सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या पवित्र स्मृतीस अभिवादन, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या पवित्र स्मृतीस देखील अभिवादन करून आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके लोकप्रिय उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे मुख्य नेते, आमचे पालक आदरणीय श्री शिंदे साहेबांचं या वसई विरारच्या नगरीमध्ये मी मनापासून स्वागत करतो. साहेब, वसई विरार शहर महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि या निवडणुकीच्या अनुषंगाने कार्यकर्त्यांशी आपण संवाद साधत आहात. 311 स्क्वेअर किलोमीटरच्या या महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये समस्यांचं मोठं आगर आहे. आज तुम्हाला अनेक कार्यक्रम आहेत, त्यामुळे सगळ्या समस्या काय आम्ही इथे मांडत नाही आहेत, परंतु या शहराच्या विकासाच्या दृष्टीने, या शहराच्या भविष्याच्या दृष्टीने काही ठळक मुद्दे मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो. साहेब, या महापालिका क्षेत्रामध्ये पश्चिम रेल्वेची 4 स्थानकं आहेत आणि या स्थानकामध्ये सकाळ संध्याकाळ नोकरीनिमित्त बाहेर जाणाऱ्या लोकांना अनेक हाल अपेष्टा सहन कराव्या लागतात. आशियातलं सर्वात फास्टेस्ट म्हणजे लोकसंख्या वाढीचा जो दर आहे तो या नालासोपारा विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणात नागरिकीकरण झालेलं आहे आणि त्यामुळे रेल्वे स्टेशनच्या परिसरात अभूतपूर्व अशी कोंडी होते. माझी आपल्याला विनंती आहे, आपण ठाणा कल्याणमध्ये ज्या पद्धतीने विकास केला आहे तसाच विकास आम्हाला या ठिकाणी अपेक्षित आहे. या ठिकाणी असलेल्या 4 रेल्वे स्टेशनच्या परिसरात ठाण्या कल्याणच्या धर्तीवर सॅटिस प्रकल्प आपण आपल्या नगरविकास खात्यामार्फत या ठिकाणी राबवावेत. या ठिकाणी सन 2009 साली महापालिका आली, ज्यामध्ये 4 नगर परिषदा आणि 53 गावांचा समावेश झाला. साहेब, या ठिकाणी कोळी असतील, कुणबी असतील, आगरी असतील, वाडवळ असतील, असे अनेक समाज या शहरामध्ये राहत आहेत. ग्रामपंचायतीचं क्षेत्र महापालिकामध्ये वर्ग झाल्यानंतर या ठिकाणी असलेल्या स्थानिक नागरिकांची जी घरं आहेत, या स्थानिक नागरिकांच्या घराला शास्ती लागलेली आहे आणि त्यामुळे ज्यावेळी शैक्षणिक कर्ज असेल किंवा इतर कुठली कर्ज असतील तर नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतंय. माझी आपल्याला विनंती आहे, आता नुकताच आपण मुंबई महानगरपालिकेच्या क्षेत्रासाठी जो निर्णय घेतलेला आहे त्याच धर्तीवर 500 फुटाच्या वरती साहेब, 500 फुटाची घरं आधी छोटी घरं होती, परंतु कुटुंब वाढल्यानंतर ही घरं वाढली आणि त्याच्यामुळे 500 फुटाच्या वरती क्षेत्र झाल्यामुळे शास्ती कर लागला आणि हा शास्ती कर आपण आम्हाला या आमच्या तालुक्यामध्ये जी पारंपरिक घरं आहेत, स्थानिक लोकांची जी घरं आहेत, ती शास्ती कर माफ करावा अशी मी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो. मुंबईच्या धर्तीवर वसई व विरार महापालिका क्षेत्रात देखील सुधारित भोगवटा अभय योजना देखील आपण लागू करावी अशी देखील माझी या ठिकाणी मागणी आहे. साहेब, आपण MMRDAचे अध्यक्ष असताना या ठिकाणी 1100 कोटीची आम्हाला भाऊबीजेच्या दिवशी या वसई तालुक्यातल्या सगळ्या तमाम बहिणींना एक भेट दिली आणि सूर्या योजनेचं पाणी आम्हाला मिळू लागलं, त्याबद्दल आपल्याला मनापासून धन्यवाद. मी म्हटल्याप्रमाणे समस्यांचा पाढा मोठा आहे, परंतु वेळ कमी आहे. परंतु निश्चितच या ठिकाणच्या या ज्या ही महानगरपालिका आपण निवडून आणणार, आपल्या नेतृत्वाखाली या महापालिकेमध्ये महापालिकेवर भगवा झेंडा फडकणार आणि जसा ठाणा कल्याणचा आपण विकास केला तसा विकास आम्हाला अपेक्षित आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.